हा सर मराठवाडा शिक्षक संघ जिल्ह्याच्या तर नांदेडच्या वतीने जिल्हा परिषदेच्या पर वतीने आप धरणे आंदोलन सुरू केले आहे काय नाव आपलं व आपल्या कोणत्या माध्यमातून धरणे आंदोलन सूर्यकांत विश्वासराव अध्यक्ष मराठवाडा शिक्षक संघ आज मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकांच्या विविध प्रलंबित न्याय मागण्यासाठी आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे त्यामध्ये सव्वीस मागण्याचं निवेदन यापूर्वी संघटनेमार्फत महाराष्ट्र राज्याचे मान्य मुख्यमंत्री यांना पोस्टाद्वारे पाठवलेलं आहे आणि आज आम्ही पाठवत आहोत त्यामध्ये प्रमुख मागणी एकोणीसशे ब्याऐंशी ची जुनी पेन्शन योजना सर्वांनाच मिळाली पाहिजे कारण पेन्शन हा कर्मचाऱ्याचा हक्क आहे आणि तो मिळालाच पाहिजे ही भूमिका मराठवाडा शिक्षक संघाची आहे त्याचबरोबर मागील वीस वर्षापासून विनावेतन वेतन काम करणारे हजारो शिक्षक या महाराष्ट्रामध्ये काम करतात त्यांना शंभर टक्के अनुदान मिळालं पाहिजे कारण शासनाचं एक सूत्र आहे शाळा मान्यता मिळाल्यानंतर पाचव्या वर्षी अनुदान सुरू होऊन दहाव्या वर्षी शंभर टक्के अनुदान मिळालं पाहिजे पण सेवा होऊ नये अद्याप बऱ्याच शाळा चाळीस टक्के वीस टक्के अडकलेल्या आहेत त्यांना शंभर टक्के अनुदान मिळालं पाहिजे राज्य कर्मचाऱ्यांना दहावीस तीस वर्षाची आठवती प्रगती योजना मिळते परंतु शिक्षकांना वगळलेला आहे म्हणून शिक्षकांना सुद्धा वीस तीस वर्षाची आठवत प्रगती योजना मिळाली पाहिजे शाळांना वेतनेत्र अनुदान मिळालं पाहिजे कारण वेतने अनुदान मिळत नसेल तर शाळेंना भौतिक सुद्धा होत नाहीत त्यामुळे शिक्षणाचा शैक्षणिक गुणवत्ता हा ढासळते त्यामुळं वेतनेत्र अनुदान मिळालं पाहिजे शिक्षकांना कॅशलेस योजना परिपूर्ती योजना मिळते पण ती कॅशलेस झाली पाहिजे आणि सेवानिवृत्तीनंतर मिळत नाही ती सुद्धा मिळाली पाहिजे शिक्षकांच्या जवळपास पासष्ट हजार जागा रेखत आहेत त्या तात्काळ मिळाल्या पाहिजेत निश्चितपणे मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं एक आज आम्ही या ठिकाणी इशारा देतो की या मागण्या जर भविष्य काळात मान्य झाल्या नाहीत तर आम्हाला या पेही पेक्षा तीव्र आंदोलन करावं लागेल रस्त्यावर उतरावं लागेल Ja, i'm not